सुटला सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला. माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान या मैदानातला 6वा सेमी बोलतोय. ज्या 6व्या सेमीमध्ये लढत चालू आहे, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आड्याल पिवळं वादळ आहे, पड्याल बादल आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. जवा जवा एका झोट्यात आले तवा तवा सगळ्या प्रेक्षकांच्या नजरा खेचल्यात. असा जोड फायनल साठी पात्र. सेमी फायनल 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव, जय पराजय ग्रुप नाशिक नरसी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक नरसीकरांचा या ठिकाणी तांडव पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली अमर तात्यानं. विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र तांडव आणि बादलची गाडी, त्याबद्दल या बादल मालाचे मालक यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहन.